सांगली विधानसभा मतदारसंघात महिला अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांचा हिरा धगधगणार आणि जयश्री पाटील याच आमदार होणार अशा घोषणा प्रभाग क्रमांक 11मध्ये निवडणूक प्रचार रॅलीमध्ये देण्यात आल्या. या पदयात्रेत मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. त्यांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला. रॅलीमध्ये फुलांची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या प्रचार दौऱ्यावेळी जयश्री मदन पाटील यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला.
प्रचाराचे अंतिम 3 दिवस राहिलेले आहेत, पण आमच्या या पदयात्रा होत आहेत संजय नगर भागात प्रभाग क्रमांक 11 आणि 9 मध्ये ह्याला अत्यंत चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि आपल्या इथले नगरसेवक मनोज सरगर, कांचनताई तसेच शुभांगी आणि सर्वच संजय कांबळे आणि उपस्थित सर्वच कार्यकर्ते आणि सर्व सर्व महिला माता भगिनी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे मिळत आहे. त्यामुळे विजयाची खात्री आमची नक्की झालेली आहे. नाही, काँग्रेसचं मतदान काय आम्ही फोडत नाहीये, कारण आमच्यावर आम्हाला ह्या वेळेला सुद्धा तिकीट न मिळाल्यामुळे आमची ही उमेदवारी आहे आणि ही काँग्रेस विचाराचीच उमेदवारी आहे. त्यामुळे मतदान वगैरे फोडतो असं काही नाही. आमच्याबरोबर सर्व केडर, सर्व कार्यकर्ते, नगरसेवक सगळेच आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे आम्ही कोणाचं कार्यकर्ते फोडतोय किंवा काँग्रेस फोडतोय असं काही नाहीये. आता नेत्यांनीच कबूल केलंय म्हटल्यावर आमच्यावर अन्याय झाला हे सगळ्यांनी मान्यच केलं पाहिजे. त्यामुळे जनता आमच्या बरोबर आहे हे त्यांना सुद्धा कळल्यामुळे त्यांनी असं विधान केलं असेल.
आज संजयनगरमध्ये जयश्री वहिनींची रॅली पदयात्रा मोठ्या प्रमाणात सर्व नागरिक मिळून आम्ही काढलेले आहे. संजयनगरमधील नागरिक, युवक वर्ग, महिला, ज्येष्ठ नागरिक जवळजवळ एक 2-3 हजार लोक या ठिकाणी आम्ही जमा होऊन महारॅली अशी सबोधल अशी रॅली काढलेली आहे. संजयनगर वार्ड क्रमांक 11मध्ये येणाऱ्या 20 तारखेला भरघोस हिऱ्याला मतदान करून जयश्री वहिनींना आम्ही अधिक अधिक मताधिक्य देऊन संजयनगरमध्ये सगळ्यात जास्त लीड असेल तर जयश्री वहिनी हिरा हे चिन्ह लीड असेल.